नमस्कार मित्रांनो, माझं नाव कावेरी. साहेबांची बदली झाली आणि साहेब मला घेऊन त्यांच्या गावाकडेच आले. त्यामुळे सगळे विचारत होते, ही कोणती बाई आणली साहेबांनी. मात्र ते माझ्याबद्दल कोणाला काहीच बोलत नव्हते. एक दिवशी रात्री त्यांनी मला जवळ घेतलं आणि रात्रभर माझ्या खोलीमध्येच ते होते. मग त्यांनी काय केलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मी कोण आणि कुठली हे सगळं तुम्हाला या कथेतच ऐकायला मिळेल. मात्र त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, माझं नाव कावेरी. दिसायला मी गोरीपान आणि तेवढीच देखणी सुंदर. घरची परिस्थिती नसल्यामुळे ऐन खूपच दिवसापासून मी लोकांना आणि मिळेल ते काम करायचे. धुणी भांडी करायचं मला काम भेटलं. आमच्या गावामध्येच खूप मोठा असा कारखाना, साखर तिथे बनायची. त्याच्यातच तेथील बाहेरून आलेले साहेब किंवा इतर कोणते मोठ्या पदावरचे असेल तर त्यांचं धुणं भांडी आणि जेवण वगैरे करण्यासाठी कोणी ना कोणी असायचं. मला तिथे नोकरी लागली. सुरुवातीला 5-6 हजार पगार होता. मात्र राहिलेलं शेळंपाळं घरी आणून घरचं पण भागायचं. घरी तसं म्हणायला गेलं तर माझ्याशिवाय आणि माझ्या म्हाताऱ्या आईवडिलाशिवाय कोणी नसायचं. मला भाऊ नव्हता, त्यामुळे सगळी जबाबदारी माझ्यावर आली. लग्न होऊन काही वर्ष व्यवस्थित चाललं, मात्र नवरा व्यसनी असल्यामुळे मी त्याला सोडून दिलं. त्याच्यापाशी राहून पण काही होत नव्हतं. वाट्याला फक्त पहिल्यापासून दुःख चालतं. प्रेमाने बोलणारं कोणी अजूनपर्यंत भेटलंच नव्हतं. झालं असं, दिवस मावळतीला लागलेला आणि सूर्याची किरणं चांगलीच आभाळ पांगून डोंगराच्या खाली चालली होती. आणि त्यावेळेस माझी आई म्हटली, अगं कुठे चालली, आता रात्र झाली. त्यावेळेस मी म्हटलं, अगं आजपासून ते दुसरे साहेब आलेत, त्यांना संध्याकाळचं जेवण पण करायचं मला काम भेटलं आहे. तेवढेच अगदी 2-4 हजार महिन्याला जास्त येतील घरात. त्यावेळेस मात्र घरातली म्हटली, पण ते ठीक आहे दिवसाबरोबर आणि रात्रीचं कशाला? अगं तू नको माझी काळजी करू, चांगले आहेत ते स्वभावाने. तर ती म्हटली, कोणत्या गावचं? मी म्हटलं, आहे इथून 50-60 किलोमीटर लांब गाव. मात्र सगळे घरातले त्यांचे कोणी आले नाहीत, ते एकटेच आलेत आणि मलाच तिथं करावं लागतंय स्वयंपाक पाणी. तर घरातले म्हटले, बरं लवकर ये.
गावातले लोक काय म्हणतात ह्याचा मी विचारच करून सोडून दिला होता. कारण की आपल्याला काय लागलं तर कोणीसुद्धा घेत नाही, स्वतःचं स्वतःलाच पाहायला लागतं. मग मी गेले, साहेब पेपर वाचत बसले होते. मी म्हटलं संध्याकाळच्या वेळेस पेपर, तर जास्त काही ते बोलले नाहीत आणि मग पेपर ठेवून दिला. आज काय करतेस? काल भाजी चांगली झाली होती, तुझ्या हाताला चव आहे गं, असं ते मला म्हटले. मी त्यांना कधीच असं नजरेत नजर टाकून बोलले नव्हते. मात्र त्यांनी मला बोलवलं आणि आपल्याला अगदीच चांगला चहा कर गं गरम. त्यावेळेस मी म्हटलं बरं ठीक आहे. चहा केला आणि त्यांना खूपच आवडला. आम्ही दोघांनी सोबतच बसून चहा पिलो. मला खूप बरं वाटलं. नाहीतर आजपर्यंत लोक जास्त एवढी काही किंमत देत नाहीत. तसे ते चांगल्या स्वभावाचे होते. सर्जेराव त्यांचं नाव होतं. त्यांनी खिशातून थोडेसे पैसे दिले. मी म्हटलं हे कशाला? त्यावेळेस ते मला म्हटले असू दे, ॲडव्हान्स म्हणून ठेव, कारण की वेळेवर तू कामाला पण येते आणि जे माझ्या लक्षात राहत नाही ते तुझ्याबरोबर लक्षात राहतं. तू जिथल्या तिथे व्यवस्थित सगळं ठेवून जाते. मी म्हटलं अहो त्याच्यात काय एवढं? ते म्हटले असू दे गं. मग काय, तिथून पुढे मी रोज त्यांच्या घरी जेवण करण्यासाठी संध्याकाळी जायचे आणि 9 वाजेपर्यंत घरी यायचे. येताना ते म्हणायचे घरी तुझे आहेत आईवडील, मग इथूनच जेवण डबा नेत जा. मी म्हटलं नको अहो, तुमचा पगार पण घेते आणि डबा पण घेते, हे काही मला शोभत नाही. त्यावेळेस ते म्हटले अगं घे, आपल्याला काय आहे, येथील सगळंच फुकट येतं आहे. मी म्हटलं हो. एकदा त्यांनी मला त्यांच्या घरी स्वतःहून जेवणासाठी थांबवलं. उशीर तर खूप होत होता. ते म्हटले मी तुला गाडीवर सोडायला येतो, बस. आणि त्यांनी पहिला घास मला चारला. त्यांचं हे प्रेम पाहून माझ्या डोळ्यातच पाणी आलं. मला ते खूपच आवडू लागले. त्यावेळेस मी म्हटलं अहो मला खूपच लाज वाटते. त्यावेळेस ते म्हटले अगं लाजायचं काय आहे त्याच्यात, तू माझी आहे आणि त्यामुळे तू नको काळजी करू. जवळ घेऊन त्यांनी प्रेमाने माझे लाड पुरवले आणि मग त्यावेळेस साहेब मला म्हटले ऐक ना, तुला एक बोलू का? तुला जर राग नसेल येणार तर. मी म्हटलं हां बोला ना. त्यावेळेस ते म्हटले की तुला पाहिलं की माझं खूप मन भरून येतं, असं वाटतं तुला जवळ घ्यावं आणि खूप सगळं प्रेम करावं आणि तुला अजिबात सोडू नाही घरी. त्यावेळेस ते मला असं म्हणत होते आणि म्हणणार पण का नाही, त्यांची मला पण खूपच जवळीक वाढली होती. जे प्रेमासाठी मी आसुसलेले इतक्या वर्ष मी स्वतःला अगदी सावरून ठेवलं, आज त्यांच्यासमोर सगळं काही मोकळं करून त्यांनाच हा माझ्या प्रेमाचा ऐवज द्यावं असं वाटत होतं. मात्र मी म्हटलं नक्की काय तुम्हाला करायचं आहे? त्यावेळेस ते म्हटलं की तू माझ्याशी लग्न करशील का? मी तुला खूप सुखी ठेवीन. त्यावेळेस ते असं म्हटले. मी म्हटलं अहो काय म्हणताय तुम्ही, कुठे आणि मी कुठे?
ते म्हटले, त्याच्यात काय झालं, मला तू आवडते आणि तुझ्याशिवाय माझं मन कशातच लागत नाही आणि तुला मला माझ्या बायकोची जागा द्यायची आहे. मी म्हटलं, पण तुमचं लग्न झालं आहे ना? त्यावेळेस ते म्हटले, लग्नाचं जाऊ दे, लग्नाचं नको विचारू, मी एकटाच राहतो, लग्न झालं होतं असं म्हण. मी म्हटलं, काय झालं? त्यांनी काही बोलले नाही. त्यावेळेस ते मला म्हटले, तुला खूप सुखात ठेवीन, कशाची तुला कमी करणार नाही आणि तुझ्यावर खूप प्रेम पण मला करायचं आहे. त्यावेळेस मी लाजले आणि म्हटलं, हो का, नक्की काय करायचं आहे? त्यावेळेस त्यांनी मला मिठीत घेतलं आणि चांगलीच लाल करू लागले. ते म्हटले की तुला समजेल आपल्या पहिल्या रात्री. त्यावेळेस मी म्हटलं की नको, सोडा मला आणि मी रागून त्यांच्यापासून गेले. त्यावेळेस 2 दिवस मी कामावर गेले नव्हते. त्यांचे खूप सारे फोन येऊन गेले आणि त्यावेळेस मलाच खूप वाईट वाटलं. मीच त्यांना सुरुवातीपासून असं बोलले जेणेकरून त्यांना माझ्यावर प्रेम झाल्यासारखं. नंतर मी गेले तर ते खूपच रुसले होते आणि मला बोलायलासुद्धा तयार नव्हते. आता तुला माझी आठवण आली का? 2 दिवस झालं मी कोणत्या अवस्थेत आहे हे तू पाहायला पण आली नाही. जा तू, तू नीट खुश राहा, माझा विचार नको करू. मी म्हटलं, मला माफ करा, मी तुम्हाला खूपच असं एकटं टाकून गेले. आता इथून पुढे मी असं कधीच करणार नाही. मला तुमच्याशिवाय मन लागत नाही. मग काय, त्यांनी मला जवळ घेतलं आणि करू लागले ना प्रेम. त्या दिवशी दिवसभर मला सोडलंच नाही. जवळ घेऊन वेड्यासारखे वेगवेगळ्या पद्धतीत सुख दिलं आणि वा, तू तर कमालीचीच देखणी आहे, तुझ्याकडून मला खूप सुख भेटलं. आणि 2-3 दिवस गेले. ते मला म्हटले, चल गावी. मी म्हटलं, अहो पण घरचे. ते म्हटले, फक्त 2 दिवस, घरच्यांना सांग ना काहीतरी, 2 दिवस जाऊया गावाकडे, सगळ्यांशी तुला भेट घालतो. आणि मग मी म्हटलं, बरं ठीक आहे. माझ्या हातात माझी बॅग घेतली आणि 2 दिवसाचे कपडे वगैरे घेऊन आम्ही गावी आलो. गावात त्यांचं स्वतःचं घर वगैरे होतं. मला पाहून सगळेच त्यांना विचारत होते, कोण आहे? त्यावेळेस त्यांनी काही बोलायचे नाही. मात्र त्या दिवशी पहिली रात्र होती. फुलांनीच आमचा बेड सजला होता आणि मला समजलं होतं. मी म्हटलं, आपण लग्न कधी करायचं? ते म्हटले, करू ना, लग्नाचं काय आहे, असंही तुला मी माझी बायको मानतो ना. मी म्हटलं, हो. मग काय, घेतलं मला जवळ आणि दिलं बसवून. हळूहळू करत देऊ लागले ना मला आनंद वेगवेगळ्या पद्धतीत. त्या दिवशी रात्रभर मला घाम काढत होते आणि माझ्या होणाऱ्या आवाजाने ते वेडीपिशी झाले. तिथून पुढे साहेबांची बदली जिकडे व्हायची तिकडे मला ते घेऊन जायचे आणि रात्रभर वेगवेगळ्या पद्धतीत आनंद द्यायचे. आता मी कायम त्यांच्या बायकोसारखी वागू लागले. पुढे जाऊन आम्ही 2 वर्षानंतर लग्न केलं. मात्र ते रोज त्यांनी मला जे सुख दिलं होतं त्याच्यापेक्षा जास्त आता मला आनंद ते देतात. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.